नमस्कार मंडळी, तुम्ही आजपर्यंत कधी डांबर गोळी गरम पाण्यामध्ये टाकलेली आहेत का? नसेल टाकलेली तर रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. बघू शकता, आपण रात्रीच्या वेळी लाईट बंद केला की अशी झुरळं किंवा पाली आपल्या घरामध्ये येत असतात आणि जे कुठलं खरकटं अन्न आपलं पडलेलं असतं ते खाण्यासाठी हे झुरळ येत असतात. आणि बघू शकतात, मी हे सोल्युशन रात्री तयार केलं होतं आणि रात्री त्याचा स्प्रे मारला आणि सकाळी बघू शकतात सर्व जे झुरळ आहे ते या ठिकाणी मरून पडलेले आहे. तुमच्या देखील घरामध्ये झुरळ किंवा पाली जर येत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा या ठिकाणी होणार आहे. आपण या ठिकाणी घेणार आहोत डांबर गोळी. बघू शकतात मी इथे डांबर गोळी घेतलेली आहे आणि अगदी इझी ही डांबर गोळी कुठल्याही दुकानात मिळते. आणि हिचा जो स्मेल असतो, डांबर गोळीचा स्मेल हा खूप उग्र असतो, खूप स्ट्रॉंग स्मेल या डांबर गोळीला असतो, जो की आपण थोडासा सहन करू शकतो, परंतु हे जे पाल किंवा जे झुरळ असतात ते बिलकुल याला सहन करू शकत नाहीत. आता मी या ठिकाणी घेतलेलं आहे एक भांडं जे की मी कधीच यूज करत नाहीत. आता आपण न यूज करणारं भांडं का वापरणार आहोत ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. बघू शकतात मी इथे एक ग्लास पाणी घेतलेला आहे आणि आता त्यामध्ये मी ही डांबर गोळी टाकलेली आहे आणि आता गॅसवरती आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. ही डांबर गोळी आपल्याला पू पूर्णपणे पाण्यामध्ये मेल्ट होत नाही तोपर्यंत असंच उकळून द्यायचं आहे. आता आपण ही जसं जसं ही गोळी यामध्ये मेल्ट होते, हे पाणी जसं उकळायला लागतं, एक प्रकारचा स्ट्रॉंग वास या पाण्याला येत असतो. आपल्या घरामध्ये काही कुबट वगैरे वास जर येत असेल तरी देखील तुम्ही अशा प्रकारे पाणी उकळून घरामध्ये ठेवू शकतात. त्यानंतर आपल्याला टाकायचे आहे यामध्ये एक कापूरवडी. एक कापूरवडी पुरेशी आहे. आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की खराब भांडं का घ्यायचं आहे, कारण की हा जो डांबर गोळीचा जो वास आहे तो अतिशय स्ट्रॉंग असल्यामुळे आपण जे पण कुठलं पातेलं यूज करणार आहे अगदी दोन तीन वेळेस जरी धुतलं तरी त्याचा वास जात नाही. त्यामुळे असं भांडं यूज करा की जे आपण सध्या स्वयंपाकासाठी यूज करत नाहीत. बघू शकतात अगदी मिनिटाभरात उकळी येईपर्यंतच ही जी डांबर गोळी आहे ती या पाण्यामध्ये मिक्स झालेली असते. आणि याला आपल्याला व्यवस्थित सगळ्या प्रोसेस मी जसं जसं सांगितलं तसं जर तुम्ही व्यवस्थित जर सर्व गोष्टी जर फॉलो केल्या तर नक्कीच तुम्हाला रिझल्ट मिळेल. आणि तुम्हाला निस हा जो उपाय आहे हा उपाय आठवड्यातून एक दिवस तर करायचाच आहे, परंतु त्यासोबत तुम्हाला घराची स्वच्छता देखील करायची आहे, कारण जे झुरळ असतात ते नेहमी अंडे देत असतात, त्यामुळे नवीन झुरळं तयार होत असतात. बघू शकतात याला ही जी आहे पूर्ण मेल्ट झालेली आहे डांबर गोळी. आता आपण हे जे सोल्युशन आहे हे थंड होण्यास ठेवणार आहोत. अगदी कोमट होईपर्यंत आपल्याला हे असं ठेवायचं आहे, जास्त थंड होऊन द्यायचं नाही आहे, जेणेकरून त्यावरती एक लेयर तयार होईल. बघू शकतात कोमट या ठिकाणी झालेलं आहे. आणि मी इथे घेतलेले आहे एक बॉटल. तुम्ही तुमच्याकडे जर स्प्रे बॉटल असेल तुम्ही त्याचा देखील यूज या ठिकाणी करू शकतात. अशा प्रकारे आपल्याला हे जे सोल्युशन आहे हे या बॉटलमध्ये ओतून घ्यायचं आहे.
बघू शकतात. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आता आपल्याला यामध्ये अजून एक गोष्ट ॲड करायची आहे, ती म्हणजे फ्लोअर क्लीनर. तुम्ही जी कुठलाही लायझॉल किंवा फिनॉल कुठलंही जे फ्लोअर क्लीनर जर यूज करत असाल घरामध्ये, त्याचा एक चमचाभर आपल्याला हे यामध्ये टाकायचं आहे. बघू शकता मी अगदी थोडंसं चमचाभर फ्लोअर क्लीनर या सोल्युशनमध्ये ॲड केलेला आहे आणि हे टाकता क्षणीच या पाण्याचा, या सोल्युशनचा रंग या ठिकाणी चेंज झालेला आहे, पूर्ण व्हाईट कलर याला आलेला आहे, बघू शकतात. आणि हे जे सोल्युशन आहे अगदी सोप्या पद्धतीने तयार होतं आणि वापरायला खूप आपल्याला यापासून मदत होते. बघू शकतात मी इथे झाकणाला काही छिद्र पाडून घेतलेले आहे. माझ्याकडे स्प्रे बॉटल नव्हती त्यामुळे मी याचाच यूज करत असते. बघू शकतात आपल्याला हे जे सोल्युशन आहे याचा वापर आपल्याला आठवड्यातून एक वेळा तरी करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरातील ज्या पाली किंवा जे झुरळ आहेत ते कायमचे नष्ट होतील. आणि शक्यतो संध्याकाळच्या वेळेलाच लाईट बिल बंद केल्यानंतर झुरळ येतात, त्यामुळे आपल्याला असं गॅसच्या खाली याला स्प्रे करून घ्यायचं आहे, कारण गॅसजवळ हे झुरळ हमखास येत असतात. बघू शकतात आपण जर ही प्रोसेस जर आठवड्यातून दोन वेळा जर केली किंवा आठवड्यातून एक वेळा जरी केली तर नक्कीच तुमच्या घरातील सर्व झुरळ जे आहे ते गायब होतील. बघू शकतात अशा कोपऱ्यामध्ये, किचनच्या खाली कोपऱ्यामध्ये हे झुरळ येत असतात आणि या ठिकाणी देखील तुम्हाला हा स्प्रे करायचा आहे. त्यानंतर खिडकीच्या वरच्या साईडला खिडकीमधून ज्या पाली आतमध्ये येतात त्या ठिकाणी भिंतीवरती हा स्प्रे मारायचा आहे, जेणेकरून पाली देखील आपल्या घरामध्ये येणार नाही. आणि पाली जर घरात आल्या तर आपलं काही अन्न जर उघडं असलं तर त्यापासून आपल्याला धोका होऊ शकतो. त्यामुळे नक्कीच ही प्रोसेस करून बघा, खूप इफेक्टिव्ह आहे आणि यापासून खूप फायदा देखील होतो. मी स्वतः ट्राय केलं आणि रिझल्ट देखील तुमच्यासमोर आहे. रात्री याला स्प्रे करायचं आणि सकाळपर्यंत आपल्या घरातील सर्व झुरळं जी आहे ती मेलेली असतात, कारण या डांबर गोळीचा जो स्मेल आहे खूप स्ट्रॉंग असल्यामुळे ही झुरळ लगेचच मरून पडतात आणि पाली देखील घरामध्ये येत नाहीत. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करा, कारण त्यांना देखील त्याचा फायदा होईल. बघू शकतात गॅसच्या किचनच्या टाकीच्या तिथे हमखास हे झुरळ येत असतात, नक्की तिथे देखील ह्याचा आपण वापर करू शकतो. त्यानंतर बेसिंगच्या भांड्यामध्ये देखील आपल्याला रात्री झोपताना हे स्प्रे मारून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला बेसिंगमध्ये पाणी सोडायचं नाही आहे. नक्की ट्राय करून बघा.